नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या Youtube चॅनलमध्ये.
चिकनच्या भरपूर रेसिपी आहेत, पण आज मी तुमच्याबरोबर चिकनची एक अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती कोणीही बनवू शकतं, अगदी कॉलेज स्टुडंट देखील बनवू शकतं आणि अत्यंत चविष्ट, टेस्टी आणि टेम्पटिंग असं हे टी Chicken लागतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी अत्यंत टेस्टी अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीकडे वळूया. इकडे मी बोनलेस Chicken घेतलं आहे. पाव किलो बोनलेस Chicken घ्यायचं आहे आणि तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये त्याचे काप करून घ्यायचे आहेत. त्याबरोबर फ्रेश असं आपण काळी मिरी वाटून घेणार आहोत. काळी मिरी फ्रेशच वाटलेला घ्यायचं, त्याचप्रमाणे वाटलेला लसूण घ्यायचा आहे. हे बघा, लसणाची पेस्ट नाही वापरत आहे मी ते, फक्त असा ठेचून घेतलेला लसूण, त्याचप्रमाणे काळी मिरी आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे Chicken असं मॅरिनेट करून अगदी दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर हे Chicken आपलं मॅरिनेट झालं आहे, ह्याला आणखीन दुसरा कुठलाही मसाला लागणार नाही. आता हे Chicken अगदी कमी तेलामध्ये, तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही नॉनस्टिक किंवा ज्या पॅनला Chicken चिकटणार नाही अशा पॅनमध्ये तुम्ही हे सोडून घ्यायचं आहे. आता आपलं हे Chicken हे बघा, ह्याप्रमाणे मी हे छोटे छोटे पीस करून घेतले त्याचे. आता हे सर्व Chicken सोडून घेत आहे. अगदी कमी तेलामध्ये हे Chicken छान असं शिजतं. आता ह्यावर आपण झाकण ठेवून हे Chicken आहे जे शिजून घेणार आहोत. जे लसूण आहे ते देखील असे चिकनच्या वरून सोडून घ्यायचे, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. चिकनला झाकण ठेवल्यानंतर थोडंसं पाणी सुटतं, पण पाणी पूर्ण सुकून द्यायचं आहे आणि दोन्ही साईडहून छान Chicken आपण हे फ्राय करून घेणार आहोत आणि आपले Chicken खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता खूपच सोपी अशी ही रेसिपी आहे आणि Chicken दिसण्यासाठी सुद्धा खूपच सुंदर दिसत आहे. मी यामध्ये फक्त काळी मिरी, मीठ आणि लसणाचा वापर केला आहे आणि हे Chicken इतकं चविष्ट लागतं, तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि तुम्ही ह्याप्रमाणे Chicken ह्या आधी कधी केलं आहे का आणि तुमच्याकडे या चिकनच्या डिशला काय नाव आहे ते मला नक्की सांगा. आणि तुम्ही ह्याचप्रमाणे प्रॉन्सचं देखील रेसिपी करू शकता, अत्यंत चविष्ट लागते प्रॉन्स देखील. चला तर garlic black pepper chicken fry हे नक्की करून बघा आणि ह्याचा नक्की आस्वाद घ्या.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.